वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अरे मोठ गेली मोटर आली पाहत्या मोटरीची कला, कुठं विहीर कुठं बांध पाणी जात त्याला. मोटरीच्या पाण्याने ऊस काय भरमसाठ आला, दोन एकरामध्ये ऊस याचा सत्तर टन झाला. गाडीमध्ये रे बसून भाऊ कारखान्यात गेला, बागायतदार म्हणून खुर्ची टाके बसायाला. दोन हजार उचल घेऊन घराशी आला, बाकीचा रे पैसा सारा दारूमध्ये गेला. मोठ गेली मोटर गेली गेली आमदानी, विहिरीला मग पाणी नाही झाली परेशानी. मोटरीचं रे बिल भरीना कर्ज झालं पार, पातर पाता जप्ती आली याच्या घरावर. अरे व्याजानं मग कर्ज काढतो दहा हजार, व्याजाचं मग व्याज झालं वीस हजार. अरे वीस हजार कर्ज पाहून आला चक्कर, मळ्याची मग जमीन विकतो चार एकर. अरे चार एकराचा पैसा वयाला पन्नास हजार, वीस हजार गेले तिकडं केला बाजार. अव इकलं टिकलं झालं गेलं केलं बरोबर, बगलामध्ये गुतवा झोळ्या मागा घरू घर. अरे भाव बांधाला रे खेळ झाला बसले पारावरी, हजार रुपये साल देतो राय माझ्या घरी. अरे शेणाची मग पाटी बसन तुझ्या डोक्यावरी, बारा वाजाला एक टायम मिळन तुला न्यारी. अरे बारा एकराचा धनी आता झाला चाकर, वेळेवरती याला मिळना खाया भाकर. अरे कसं होत कसं झालं रडे दाई दाई, बसायाला होत घोड चाले पायी पायी. ऐका मंडळी तुम्हा सांगतो विचार करा काही, किती काचेरे घर बुडाले दारूच्या पायी. अहो दारू पायी किती मेले किती मरतीन, दारू पियाला पैसा नाही चोऱ्या करतीन. काय सांगू बाई माझ्या कर्माची कंता, माझ्या तकदीरी कसर लिवलं श्री हरी भगवंता. भगवान बाबाचं तुम्हा सांगन हात जोडून, वाईट व्यसन हाय दारूच द्यावा सोडून. अरे कौतिक मधून गाणं गाईल गांधेली गाव, गांधेलीचे पोलीस पाटील हरिभाऊ नाव. भगवान बाबा की जय.